मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमचे फोटो यूज करून, तर फक्त व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ खूप खास आणि कडक झालेला आहे. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं. तरी पण तिथून डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे मी kinemaster यूज करतो ते पण इथं वरती पिन केलेलं आहे, बघू शकता. या पिनच्या मॅसेजवरती क्लिक करून तुम्ही काइनमास्टरवरती पोहोचून जाशाल आणि kinemaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. टेलिग्रामचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे का तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली तुम्ही टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे किंवा तुम्हाला इन्स्टा I D स्क्रीनवरती दिसत आहे. तुम्ही अजून पण मला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका, कारण की तुम्ही नंतर विसरून जातात. आणि चॅनलला पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. आणि मराठी माणसाला सपोर्ट करत चला. सपोर्ट करण्यासाठी भावांनो जास्त काही करायचं नाही, फक्त व्हिडिओला एक लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये यायचं आणि वरील जी फोटो क्लिप्स आहे ही पूर्ण तुम्हाला कमी करून टाकायची. इथे बघू शकता पूर्ण लास्टला न्यायची. खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा, ओके करायचं. ओके करायच्या नंतर जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे. हे फोटो हवे असतील तर तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे कमसे कम दीड सेकंदापर्यंत. ठीक आहे, तर आपण दीड सेकंदापर्यंत परफेक्टपणे ॲड करून घेऊया. परफेक्टपणे ॲड झालेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून टाकायचा आहे. ठीक आहे, इथं फुल एक हजार ऐंशीमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली आपण एक्सपोर्ट करून घेऊया. तर बघू शकता व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर आपल्याला परत बॅक यायचं आहे, काइनमास्टरच्या होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे परत. आणि इथं तुम्ही बघू शकता सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला एक वरती ठेवायची. ठीक आहे, एक वरती ठेवू शकता किंवा दीड वरती ठेवूया. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ठेवायची, एक वरती ठेवूया.
आणि ओके करायचं आहे, ठीक आहे. ओके केल्याच्या नंतर आता इथं जे पण तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचे. तर आपण फोटो ॲड करून घेऊया. जे माझ्याकडे फोटो आहे ते फोटो मी ॲड करून घेतो, ठीक आहे. तर तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे, जेवढे तुमच्याकडे असतील तेवढे तुम्ही फोटो ॲड करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. इथं फोटो आपण ॲड केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, ऑडिओच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं सर्वात पहिले आता ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ऑडिओ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर इथं आपण ऑडिओपर्यंत फोटो ॲड केलेले. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला इथं पहिली बीट दिसत असेल, ठीक आहे, बघू शकता इथं पहिली बीट इथं पडते, ठीक आहे, सिम्पली. तर सिम्पली तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण ऐकून घेऊया. इथं बघू शकता इथपर्यंत इथपर्यंत ठीक आहे. इथनं तुम्हाला याचा कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा, ठीक आहे. इथं तुम्हाला सेकंद दिसत असेल आणि इथं फास्ट आहे. इथं फास्ट असल्याच्या ठिकाणी तुम्हाला करायचं काय, जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथनं ॲड करून टाकायचा, ठीक आहे. आता जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता एक सेकंदाचा, ठीक आहे. तर इथं बघून घ्या इथपर्यंत, ठीक आहे, इथपर्यंत बीट फास्ट आहे. तर सिम्पली इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. आणि इथं हा जो फोटो आहे सिम्पली इथं बघू शकता इथं बीट आहे, ठीक आहे, डायरेक्टली. तर इथनं याचा पण पार्ट तुम्हाला कट करून टाकायचा आहे. आणि हा जो फोटो आहे इथनं बघू शकता फास्ट बीट आहे, थोडंसं ऐकून घ्या. हा जो फोटो आहे या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि एक इफेक्ट तुम्हाला मिळून जाईल, बघू शकता हा वाला तो इफेक्ट आहे. हा इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे क्लिक ग्राफिक्समध्ये जाऊन आणि हे तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं ग्राफिक्स ॲड करायचे, ठीक आहे. सिम्पली यामधला चार नंबरचा तुम्हाला ॲड करायचा आहे, ठीक आहे, यावरती ॲड करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथं बघू शकतो इथं परत बीट पडते आणि इथं परत फास्ट आहे, बघू शकता. तर या फास्टवरती तुम्हाला परत तो व्हिडिओ एक ॲड करायचा आहे, ठीक आहे. आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, जो फास्ट आपण एक नंबरला ॲड केला त्याला, बघू शकता इथं परत इथं परत बीट आहे, ठीक आहे. तुम्ही ऐकून एकदम परफेक्टपणे बीट बीट देऊन घ्या, काही प्रॉब्लेम नाही, ऐकायचं आहे तुम्हाला आणि परफेक्टपणे सॉन्गनुसार द्यायचं आहे, ठीक आहे. तर इथं बीट पडते, परत ऐकून घेऊया. इथं बघू शकता परत इथनं बीट आहे, ठीक आहे. सिम्पली इथं आपल्याला परत तो व्हिडिओ या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून तो व्हिडिओ ॲड करून टाकायचा, ठीक आहे. तुम्हाला समज तुमच्या लक्षात आलेलंच असेल आता. इथं परत बीट आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ऐकायचं आहे आणि बीट द्यायची, ठीक आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा. आता इथं बघू शकता आपण परत ऐकून घेऊया. आता इथं परत तो व्हिडिओ सुरुवात आहे, ठीक आहे. तर परत आपल्याला इथं मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तो व्हिडिओ ॲड करून टाकायचा आहे, ठीक आहे. जिकडं पण तुम्हाला समजलं असेल आता इथनं डायरेक्ट इथं बीट आहे, ठीक आहे, बघू शकता. तर सिम्पली तुम्हाला इथं अशा प्रकारे कट करून टाकायचं, ठीक आहे. कट केल्याच्या नंतर आता परत आपण ऐकून घेऊया.
आता इथं आहे, ठीक आहे. परत थोडासा हा फोटो पुढे घेऊन टाकूया आणि इथं आता तुम्हाला परत तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एक्सपो इथं जायचं आहे आणि इथनं परत इथं बीट आहे, बघू शकता इथं बीट आहे, ठीक आहे ना. सिम्पल तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं कट करून टाकायचं अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर परत आपण ऐकून घेऊया, इथं दोन बीट आहे, ठीक आहे, बघू शकता फास्टमध्ये ऐकून घेऊया परत एकदा आपण ऐकून घेऊया. आता इथनं परत सुरुवात होते, बघू शकता. तर इथं कट करायचं आणि परत आपल्या इथं तो व्हिडिओ ॲड करायचा, ठीक आहे, सिम्पली. तर बघू शकता आपण इथं ऑडिओच्या ऑप्शनवर जाऊन तो व्हिडिओ ॲड केलेला आहे आणि इथं थोडासाच आहे तो व्हिडिओ. इथं बघू शकता इथं बीट पडते परत, तर इथं क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ आपल्याला कट करायचा. इथं दोन बीट आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथं कट करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथं बीट आहे पुढं माझ्या हिशोबाने इथं बीट आहे, ठीक आहे. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे कट करायचं आहे, इथनं पण तुम्हाला कट करायचं आहे, ठीक आहे. ऐकून घेऊया परत, ठीक आहे. इथं इथपर्यंतच आहे फक्त ते, ठीक आहे, तुम्हाला बघू शकता. ऐकून घेऊया परत, ठीक आहे. तर झालेलं आहे आपलं इथं इथपर्यंत काम. तुम्हाला करायचं काय, जे पुढले फोटो आहे ते फोटो तुम्हाला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला परत इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला झिरो पॉईंट फाय ही साईज सिलेक्ट करायची, ओके करायचे. आणि इथं आपल्याला परत जे पुढे जे फोटो आहे ते फोटो ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत, ठीक आहे. कारण की आपण जे एक्स्ट्रा जे वेगळ्या साईजने ॲड केलेले होते ते फोटो आपल्याला डिलीट करून टाकायचे आणि झिरो पॉईंट पाचने आपल्याला इथं ॲड करायचे शेवटपर्यंत फोटो आता, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर आता आपलं इथं पूर्ण काम झालेलं आहे. सिम्पली आपल्याला यावरती आता क्लिक ग्राफिक्स ॲड करायचे, ठीक आहे. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला कॉल मी डीजे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. काइन मास्टरमध्ये यामधला आपल्याला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा जर तुम्हाला call me D J effect add करता येत नसेल भावांनो तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, त्यावरती बघून तो व्हिडिओ बघून तुम्ही sorry call me D J effect add करून घेऊ शकता. तर इथं आपण एक व्हिडिओ सॉरी काय म्हणते ग्राफिक्स ॲड केलेली या फोटोवरती, तर यावरती सोडून द्यायचं आहे आणि पुढल्या फोटोवरती आपल्याला क्लिक ग्राफिक्स ॲड करायची, ठीक आहे. कॉल मी डीजे हा इफेक्ट तुम्हाला जर ॲड करता येत नसेल, काइन मास्टरमध्ये हा इफेक्ट मिळत नाही, सिम्पली तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि त्यामधला हा तुम्हाला call me D J effect add करून घ्यावा लागेल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही, जायचं डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ बघायचा आणि क्लिक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, ठीक आहे, ॲड करून घ्यायची काइन मास्टरमध्ये, ठीक आहे. तर मी जेवढे पण फोटो आहे आपले त्यावरती इथं बघू शकता बीटवरती आपल्याला कॉल मी डीजेमधला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करून टाकायचा आहे, ठीक आहे. यावरती क्लिक ग्राफिक्स ॲड करायची, इथं बघू शकता जेवढे पण आहे. आणि लास्टला जी बीट चेंज करते आपण झिरो पॉईंट फायनी ॲड केलेली आहे, त्यावरती आपल्याला वेगळे बीट सॉरी वेगळे वेगळे इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे. तोपर्यंत आपण हाच इफेक्ट ॲड करून घेऊया जिथपर्यंत आहे तिथपर्यंत, ठीक आहे. आता माझ्या हिशोबाने इथनं बीट चेंज होते, ठीक आहे. तर आपण थोडंसं ऐकून घेऊया, परत ऐकून घेऊया.
तर यावरती पण आपल्याला आता हेच ॲड करायचं, ठीक आहे, कॉल मी डीजे इथपर्यंत, ठीक आहे. आणि तुम्हाला जर काही कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथं बघू शकता. तर इथनं आता आपले जे फोटो आहे यावरती करायचं काय, इथं बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचं, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला तेरा सेकंदापासून वेगळी ग्राफिक्स ॲड करायची, ठीक आहे. बघू शकता तुम्हाला ती ग्राफिक्स दाखवतो मी आणि ती ग्राफिक्स पण तुम्हाला कॉल मी डीजे इफेक्टमध्येच मिळेल, ठीक आहे. बघू शकता ही वाली ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची आहे आणि ही तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल ही ग्राफिक्स, ठीक आहे. यामधला आठ नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, जेवढे पण फोटो आहे त्यावरती आता इथनं पुढं लास्टपर्यंत तुम्हाला आठ नंबरचा ॲड करायचा आहे आणि ग्राफिक्स तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्येच मिळून जाईल, डाउनलोड करून घेऊ शकता. कॉल मी डीजे इफेक्ट जसा तुम्ही ॲड केलेला आहे तसंच आपण इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. ॲड करायला काही प्रॉब्लेम आला तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या कॉल मी डीजे इफेक्ट. तर आता मी या सर्व फोटोवरती लास्टपर्यंत ॲड करून घेतो फास्टमध्ये. सर्व याच्यावर ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओचा एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता टेम्पलेट व्हिडिओ आहे, याला असं तुम्हाला झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर थोडासा खाली स्क्रॉल करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे खाली सरकवायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडू शकता, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. कैची सर्च ऑप्शनवर जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, लास्ट मीडियामध्ये गे जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. लोगो जर तुम्हाला ॲड करता येत नसेल आणखी सॉरी लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, लोगो कसा बनवायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर या दोन्हीची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे आता, ठीक आहे. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता एक्सपोर्टचा ऑप्शन जे असेल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.